नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, बकासूरला इंजेक्शन देतात का? का डोपिंग टेस्टमुळे बकासूर आता कमी पळायला लागला आहे? अशा बरेच काही प्रश्न आहेत लोकांचे, ते आज आपण त्याच प्रश्नांवर बोलणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही बकासुर प्रेमी असाल तर एक लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, आपण बघितलं अलीकडच्या मैदानामध्ये बकासूरचा कशाला कशाला तरी नाही तर पराभव होतोच. एक तर सेमीला तर पराभव होतो, गट पास तो इझिली करतोच, पण सेमीला पराभव होतो किंवा फायनलच्या ह्याच्यात नंबरात कमी नंबरामध्ये आपल्याला पळताना दिसून येतो. तर मित्रांनो, त्याचं कारण नेमकं डोपिंग टेस्टमुळे ज असं झालंय का? तर नाही मित्रांनो. तर बकासूर हा स्वतःच्या हिमतीवर आणि स्वतःच्या जोरावर पळणारा नंदी आहे. तर तो स्वतःच्या हिमतीवर त्याने एवढं सगळं साम्राज्य उभं केलेलं आहे. तर त्याला डोपिंग टेस्ट जर असती तर त्यानं आरामच केला असता जरा थोडा दिवस, पण तसं नाही. पण मित्रांनो, त्यानं स्वतःच्या जीवावर हे सगळं साम्राज्य उभं केलेलं आहे. तर डोपिंग टेस्टचा काही विषय नाही. तर राहिला प्रश्न दुसरा, तर मित्रांनो, त्यानं पायरा, त्याचा पायरा जो आहे तो चुकीचा केला जातोय. त्यांच्या मालकांना एवढंच सांगण्याचं आहे की अख्ख्या बकासूर प्रेमींचं एकच मत आहे की पायरा तुम्ही चांगला करा, कारण की त्याच्यामुळे आमचं पण मन ना कुठेतरी नाराज होत आहे. तर नक्कीच बकासूर आता आपल्याला टॉपच्या पायऱ्यात म्हणजे आपल्याला सगळ्यांना आतुरता आहे. मला एक जण एकाने कमेंट केली होती की बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी आपल्याला आगामी काळात पळताना दिसावी, ही सर्व प्रेक्षकांची इच्छा आहे. कारण कारण की ही जोडी जेव्हा मैदानामध्ये येते तर कोणी गाड्या झोपायची गरजच नाही असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, सगळ्यांना आतुरता आहे ह्या जोडीची, पण ही जोडी कधी आणि कोणत्या मैदानात येणार हे आज आपण आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेनच तुम्हाला की ही जोडी नक्की कोणत्या मैदानात आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, अशाच काही बकासूरबद्दलच्या ज्या कमेंट आहेत, जर ती तुम्हाला काय वाटते की बकासूर कोणत्या कारणामुळे हरतोय, तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, त्यावर पण आपण चर्चा करूयात. धन्यवाद.